राबोडी पोलिसांकडून ज्येष्ठ माजी सैनिकाला न्याय मिळेल का? ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेबाबत सरकार नेहमीच बोलत असतं. मात्र ठाण्यातील खोपट पोखरण रोड, गोकुळदासवाडी, तिसरा मजला, सदनिका number 10, Gurukrupa Prasad cooperative housing society limited, Thane येथील राहणारे ज्येष्ठ माजी सैनिक विनायक नारायण आगासकर यांना त्यांच्या व त्यांच्या पत्नीच्या नावे असलेले घर बाजारभावापेक्षा कमीत कमी पैशात खरेदी करण्याचा दबाव टाकून ते घर बळकावण्याचा प्रयत्न विद्यमान सोसायटीचे अध्यक्ष नंदकिशोर यशवंत धुमक, सचिव सुदाम दादू शिंदे, खजिनदार गणपत विश्राम सुर्वे तसेच सोसायटीतील इतर काही सदस्य करीत आहेत. त्यांचे घर त्यांनी स्वतः सोडून जावे यासाठी त्यांना सोसायटीमधून मानसिक त्रास देण्यात येत आहे. याबाबत ज्येष्ठ माजी सैनिक विनायक नारायण आगासकर यांनी वारंवार राबोडी पोलीस ठाण्यात तक्रार करून देखील राबोडी पोलीस त्यांना न्याय देण्यात असमर्थ ठरत आहेत. हीच तक्रार पीडित आगासकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही केली होती. त्यांच्या संरक्षणासाठी आगासकर यांच्या तक्रारीवरून मुख्यमंत्र्यांचे सचिव यांनी प्रशासनाला लेखी पत्र देऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. मात्र राबोडी पोलिसांवर आरोप करताना आगासकर म्हणाले, राबोडी पोलिसांची आरोपींशी मिलीभगत आहे, त्यामुळे राबोडी पोलीस मला कोणतीही मदत करत नाहीत. आगासकर यांनी आपल्यावर केलेल्या आरोपांची सर्व कागदपत्रे आपल्याकडे उपलब्ध असल्याचेही सांगितले.
माझं नाव विनायक नारायण आगासकर, वय वर्ष 80ला ठेपलोय मी येऊन. आता माझं मी संरक्षण खात्यात नोकरी केलेली होती इंडियन नेव्हीमध्ये. आता मी इथे 2004 साली आलो. तर मला घेताना मी 4 लाखाला तो घेतला, ऑन पेपर 3,40,000 दाखवून, पण 4 लाख मला घेताना मी 80,000ची माझी जीवन पॉलिसी ठेवली होती, त्याच्या अगेन्स्ट पैसे घेऊन त्याला पुरे केले. गुहागरकर म्हणून जे होते त्यांना दिले. आता त्याच्यानंतर जी इथून जी कमिटी होती त्यांच्या अध्यक्षांनीच मला डॉक्युमेंटवरती सह्या दिल्या होत्या साक्षीदार म्हणून. सगळं काही झालं, पण आता नंतर त्यांनी वेल प्लॅनच केलं होतं की मला फसवायचा आणि त्रास द्यायचा. आता इकडे डेव्हलपमेंट होते, वेगवेगळे बिल्डिंग होणार, मग त्याच्यामध्ये मला माझ्या जागेचा आणखीन भाव वाढणार. त्याच्याकरता मला ते खाली करायला सांगतायत इथून, त्याच्याकरता मारहाण करतात. त्यांनी त्रास देता म्हणजे चिकार दिला मला, इथून तुम्ही जा म्हणून सांगतायत. कलेक्टिव्हली लोक सगळे येतात एकत्रितपणे, आणि इथूनचे कोटियन आहे, इतर लोक आहेत, त्यांना पण ह्याच्यामध्ये त्यांना काहीतरी आमिष दिलं असेल. समीर पेंढारे म्हणून जो आहे तो समीर सुरेश पेंढारे, ते सुरेश पेंढारे जे होते ते राष्ट्रवादीचे नगरसेवक होते ठाण्याचे. सगळे इलिगल केलेलं आहे, ही इमारत पण इलिगल आहे, बेकायदेशीर. आणि आता मला सांगतायत तुम्ही जागा सोडून जा म्हणून.
म्हणजे धुमक, सुदाम दादू शिंदे आणि हे सुर्वे, तर म्हणजे मारहाणीवरती येतात ना. आता 80 वर्षे मी काय माझं स्वतःचंच प्रोटेक्शन करणार? लहान मुलांनी पण धक्का मारला मला तर मी पडीन. आणि त्या ह्याच्यावरती हे लोक एकत्र येऊन सगळे जर कावकाव करतात, बाई माणसं पण आहे त्याच्यात. ज्याच्याकडनं घेतला तो आता माझ्याकडे ब्लॉक मागतोय परत द्या म्हणून, गुहागरकर म्हणून. त्यामुळे आता जगायचं कसं? माझी मिसेस तर माझ्या मोठ्या लेकीकडे आणि मी आणि माझी मिसेस असंच आहे. दोन मुलीचं आहे, दोन मुलींची लग्न झालेली आहे. आणि त्याचा तो मला जीणं हराम केलंय त्यांनी. मी तिसऱ्या मजल्यावर राहतो, एकंदर 57 पायऱ्या, आणि 80व्या वर्षी मला it is quite impossible. तसं त्यामुळे मला ही मी कंप्लेंट दिलेली आहे. सिनियर सिटीजन्स करता काय जे काय नियम वगैरे असतील त्याचा उपयोग करून मला प्रोटेक्शन द्यावं पोलिसांनी. पोलीस काही करत नाही याच्यामध्ये. मला एक गेले 18 वर्ष त्रास दिला जागा सोडावी म्हणून, तीच लोक आता मला इथूनच सोडा म्हणून हे करते, तर त्यांचा बंदोबस्त कसं करणार? आणि म्हणूनच मी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पहिला त्यांना अटक झालेली होती, असंच त्यांनी जाली सगळं डॉक्युमेंट दिलं होतं म्हणून खोट्या सह्या केल्या, म्हणजे स्वतःच्याच ह्याच्यातलं शेअर सर्टिफिकेट काढून दिलं त्याच्यावर, आणि त्यांनीच परत कंप्लेंट केली ह्याच्याकडे शेअर सर्टिफिकेट ते हे फेक आहे म्हणून, खोटं आहे, त्यांनीच दिलेलं म्हणून ते गेले होते 420च्या ह्याच्यामध्ये. माझ्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे त्याचा. आणि नंतर माफी पत्र दिलं की माझ्या मुलांची करिअर स्पॉईल होईल म्हणून. म्हणजे त्यांना काय, मी काय हे काय स्पेअर नाही केलं असं नाही, त्यांना माफी पण दिली होती, त्यांनी सत्यप्रतिज्ञेवर लिहून दिलं. सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत.
यानंतरही राबोडी पोलीस त्यांना मदत करत नाहीत, तर देशसेवेसाठी आयुष्य वेचणारे आगासकर यांच्यासारखे माजी सैनिक आज त्यांच्या सुरक्षेसाठी घरोघरी फिरत आहेत. हे पाहण्यासारखे आहे, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आपल्या राबोडी पोलिसांना काय आदेश देतात, या माजी सैनिक आगासकर यांना न्याय मिळवून देतील का? Bureau report, Janadesh.